राज्यात सुरू असलेल्या अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या आंदोलनाला यश. सेविकेच्या मानधनात पाच हजार तर मदतनीसच्या मानधनात साडेतीन हजाराची वाढ. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला निर्णय जाहीर. वायफळ बडबड करणाऱ्या स्वयंघोषित संघटनांच्या थोबाडीत चपराक.
राज्यामधला सगळ्यात जो महत्त्वाचा प्रश्न होता अंगणवाडी सेविका आणि मदतनीसचा, त्याच्यावर शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि तीन हजार रुपये मानधनात वाढ केली असून दोन हजार इन्सेंटिव्ह असं सेविकेला पाच हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे आणि मदतनीसला साडेतीन साडेतीन हजाराच्या आसपास वाढ होणार आहे. असे एकूण नऊशे कोटी रुपयाचा भार महाराष्ट्र गव्हर्नमेंट पडणार आहे. पण ती जी जुनी मागणी होती, ज्याप्रमाणे मागच्या वेळेस आशा वर्कर असतील, गटप्रवर्तक असतील, यांच्या मानधनामध्ये जी वाढ करण्यात आली होती, त्याच आधारावर आता सेविका आणि मदतनीस यांची सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न त्यांचा सोडवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर होमगार्ड.
पन्नास टक्क्याची वाढ ही आम्ही त्यांच्या मानधनामध्ये करत आहोत. म्हणजे पाच हजारची वाढ ही अंगणवाडी सेविका यांच्या मानधनामध्ये करण्याची मान्यता ही आपल्या आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेली आहे. मदतनीस जे आहेत त्यांच्या मानधनामध्ये साधारणपणे तीन हजार इतकी वाढ करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे.
हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि पाहत राहा दररोज नवीन बातम्या व घडामोडी.